भाऊ, नाव काय आहे तुमचं?
माधव जानकीराम बनचर.
झाली का सगळी तयारी गणपतीची यंदाची?
तयारी तर चालू आहे, लगभग 90% झाली.
90% झाली का? तर किती वर्षापासून काम करता भाऊ तुम्ही?
हे तसं म्हणता तर आमचं कसं आहे, तिसरी पिढी आहे समजा.
तिसरी पिढी आहे.
हा, मला कळत आहे तसं मी या धंद्यात आहे.
कळते तसं. आणि मग हेच व्यवसाय करता का गणपती झाल्यावर दुसरं पण काही करता?
नाही, ganpati आणि दुर्गा देवी हे दोनच व्यवसाय करतो.
दोन म्हणजे पूर्ण समजा तुमच्या वर्षाचं उत्पन्न या दोनच व्यवसायावर अवलंबून.
दोनच व्यवसायावर.
साधारणतः किती खर्च येतोय बरं याच्यावर भाऊ एका मूर्ती मागे तुम्हाला?
खर्च आता भरपूर येते मूर्ती माग, आणि पण हे केल्या बगैर आम्हाला पर्याय बी नाही.
पर्याय बी नाही का?
हा,
शासनाच्या काही योजना वगैरे आहेत का नाही तुम्हाला? बँकांचं लोन, शासनाच्या योजना काही?
नाही, योजना तर काहीच नाही, तर लोन तर कोणी देतच नाही बँक.
मग एवढं भांडवल कुठं वैयक्तिक सावकारीतच का?
आता हेच बाहेरून पैसा काढायचा, व्याज बट्ट्यानं पैसा काढायचा त्यांचा.
व्याजबट्ट्यानं? साधारणतः किती एका मूर्ती समजा इथून बाजारात न्यायची म्हणलं किंवा सगळ्या मूर्त्या बाजारात न्यायचा म्हणलं त्याचा ट्रान्सपोर्टचा खर्च किती लागते बरं पर आपल्या इथल्या ठिकाणी?
आता इथं लोकल मध्ये 800-1000 रुपये लोकल घेतात एक छोटी पिकअप गाडी.
आणि समजा बाजारात समजा स्टॉल टाकायला असतात तर
आणि तिथं मग मार्केटला जसं गांधी पार्कला आपली दुकाने लागतात, तिथं गेल्यानंतर तिथं दुकानाचा किराया आहे. आता प्रायव्हेट कोणाची दुकान गेली तर 20 आणि 30 हजार रुपये 4 दिवसाचे, आणि फुटपाथवर केल्यानंतर 7 ते 8 हजार रुपये लागतात. ते बी 7च फुटाचा गाला भेटतंय, त्याच्यात फक्त 3 मूर्त्या बसतात.
चांगलीच बेजारी होती म्हणा की.
बेजारी भरपूर होती, पण मी म्हणलं तसं काय पर्याय नाही ना आपल्याला.
पर्याय नाही.
हा,
बरं, ह्या video च्या मार्फत तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता भाऊ?
एवढं सांगू इच्छितो की आपण काय करा, आमचं जे आम्ही जे मूर्तीवर कला करतो, काम करतो, फिनिशिंग करतो, याची कसं आहे माहिती का, भाव करावा नाही. आता आम्हीच जाणून बुजून कोणाला जास्त भाव सांगतच नाही, एवढं उरत बी नाही त्याच्यात. आता आमच्या संग कसं आहे, आम्ही एकटंच कुटुंब नाही ना. आता आमच्याकडे बाहेरून माणसं येत, 10-12 जण आहेत, त्यांचं बी घर आहे, त्यांनाही द्यावं लागतंय, करावं लागतंय.
चालतंय भाऊ, धन्यवाद भाऊ.
Thank you.
बर भाऊ, हा तुमचा वडिलोपार्जित व्यवसाय आहे का कोणाचं बघून करता तुम्ही नेमकं?
नाही नाही, हे आमचा खानदानी धंदा आहे, कोणाचं बघून करत नाही आम्ही, काय नाही.
किती वर्षापासून करता? बर, कोण कोण असते तुमच्यासोबत या व्यवसायात?
व्यवसायामध्ये फॅमिली पूर्ण आहे.
पूर्ण आहे का? घरी कोण कोण असते भाऊ तुमच्या?
घरी आई आहे, वडील आहे, भाऊ भाऊजाई
सगळे हेच करतात का मग?
समजे हेच करतात.
आणि मग हे 4-1 महिने समजा झाल्यावर तुम्ही दुसरं काय करता?
दुसरं संक्रांत.
संक्रांत का? बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हां, तुम्ही लग्नामध्ये ganpati काढतात, तुम्ही 500 नाही 1000 रुपये तिथे देतात. हे वर्षाला एकदा ganpati बसणार आहे. हां, मार्केटमध्ये काहून बोंबाबोंब होती तुम्ही सांगा. वर्षाला एकदा ganpati आहे, 12 महिने काय याची पूजा नाही. 12 महिने जर पूजा राहिली तर 50 रुपयाला आम्ही ganpati देऊ शकतो.
बरं भाऊ, मला एक सांगा, या व्यवसायात तुमचं कधी नुकसान झाले का? कारण व्यवसाय म्हणलं तर नुकसान फायदा हा होतच असतो.
नुकसान म्हणजे नुकसान हे मूर्तीमध्ये होणारच आहे. माल जर नाही विकला तर नुकसान आहेच. हा, आणि विकला तर आम्हाला एका मूर्तीमागं 5-50 रुपये भेटतात, जास्त काही भेटत नाहीत. आणि गिरायकानं एवढंच करावं की आमच्या मूर्तीचा रेट करू नये. हा, जो आम्ही किंमत सांगितली, आम्ही काही किंमत अशी जास्त सांगणार नाही, काही नाही. ज्या किंमतीने गिरायकानं रेट केलं नाही पाहिजे, एवढंच केलं आमची इच्छा आहे. हा, बाकीचं काहीच नाही. हा, हिला खर्च किती आहे, मेंटेनन्स किती आहे हे आम्हाला माहिती आहे. हा.
बरं बरं, चालेल भाऊ. भाऊ, आता ही मूर्ती आहे तर साधारण ही मूर्ती बनवायला काय काय करावं लागते ते एकदा सांगता का बरं लोकांना?
अगोदर साचा राहतंय, खाली साचा टाकायचा, POP कालवायची, काता राहतंय, दोन्हीचं एक जीव करायचं, त्याच्यामध्ये पूर्ण अशी छपाई करायची. छपाई केल्याच्या नंतर 10 ते 20 मिनटं तिथं थांबावं लागते त्या मूर्तीला. पुन्हा मूर्ती उभी करायची साच्या सगट. मूर्ती उभी केल्याच्या नंतर पूर्ण साचा काढायचा, रब्बल काढायचं, कवर लावायचं, मूर्ती अशी उभी होती. चारी हाताची जंट वेगळे राहतात, तोंडचं जंट वेगळं राहतंय.
कलर करायला काय काय करावं लागते?
कलर करायला अगोदर ऑइल पेंट मारावं लागतंय, नंतर वरी कलर मारावं लागतंय.
भाऊ, नाव काय तुमचं?
रवी जानकीराम बनचर.
झाली का तयारी गणपतीची यावर्षी सगळी?
ganpati तयार झाली.
किती वर्षापासून करताय काम भाऊ तुम्ही?
20 वर्षापासून.
20 वर्ष झाले का?
हो.
हेच काम करता का अजून पण काय करता?
दुसरा काहीच नाही, हेच व्यवसाय आहे.
हेच व्यवसाय का? शेती वगैरे काही?
काहीच नाही, काहीच.
काहीच नाही का? बरं, घरचे मग सगळे हेच काम करतात?
हो, हेच करतात सर्व.
साधारणतः किती लोक अवलंबून आहेत भाऊ तुमच्या या व्यवसायावर?
10 एक जण आहेत.
10-20 जण?
हो.
बरं बरं, ठीक आहे भाऊ. परवडते का भाऊ हे काम करायला तुम्हाला?
परवडतंय, पण आता तेवढं भेटत नाही जेवढे आपल्या अपेक्षा होती तेवढी. ते जेवढं आपल्याला होतं पाहिजे होतं तेवढं नाही यावर्षी.
यावर्षी नाही का तेवढा?
गेल्या वर्षी बी असं झालंय, यावर्षी तर त्याच्यापेक्षा हे झालंय. मंडळ नाहीत, काय नाही.
बरं, महागाईचा फटका बसला का भाऊ यंदा तुम्हाला?
हा, महागाई तर खूप झाली, कस्टमर केवढ्याला मागायले.
बरं, मग एखादा कस्टमर समजा असा आला की फुकट भाऊ मूर्ती मागू लागला, मग काय करता तुम्ही? देता मूर्ती सोडून का?
नाही, नाही देत त्याला. ते देऊन काय फायदा, लॉस मध्ये देऊन काय फायदा? नाही नाही ऐकलेली पुरती, मग वर्षभर सांभाळायला पुरती.
मग आता एखाद्या वेळेस मूर्त्या उरतात एखाद्या वर्षी, मग त्या मूर्त्यांचं काय करता तुम्ही?
काय करता त्याला साफसफाई करून पुढच्या वर्षी विकू.
पुन्हा विकायच्या?
हा, विकायचे. मग काय भाव देऊन नाही आपल्या लॉस मध्ये जाऊन काय फायदा आहे? लॉस झाल्यानंतर कोणी काय करणार थोडीच आपल्याला.
बर बर, ठीक आहे भाऊ. एका मूर्ती मागे साधारण किती खर्च लागते आणि किती वेळ लागते बरं भाऊ एक मूर्ती बनवायला?
5-6 दिवस लागतात त्याला.
खर्चा 5 फुटाच्या मूर्तीला 5,000 रुपये खर्च लागतंय, 1000-1,500 रुपये भेटतात समजा आपल्याला मूर्ती मागे.
एका मूर्ती माग.
हो, 1000 2,000 रुपये.
लोक म्हणतात की मूर्त्या काय आयत्याच बनवतात, कलर करायला कष्ट नसतात.
नाही नाही,
त्या लोकांना काय सांगू इच्छिता भाऊ तुम्ही?
फक्त त्या लोकांना एवढंच म्हणजे विनंती आहे की तुम्ही फक्त एक दिवस येऊन बघा आमच्या ठिकाणी, फक्त काहीच करू नका, फक्त खुर्चीवर बघा काय आमची मेहनत असते, कसं आम्ही डोळे फोडतात रात्रंदिवस, की किती मेहनत करतात त्याला, डोळ्यामध्ये कसं जात आहे, जेवणामध्ये कसं जात आहे आमच्या. हे असं नाही की बोलणं खूप सोपं आहे, करणं खूप अवघड आहे.
बरं, या video च्या मार्फत तुम्ही लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
फक्त एवढीच विनंती आहे की येऊन भेटावं कारखान्यावर. रोहित आर्ट्स कार्डचे गार्ड 2 आहेत आपल्या आजूबाजूला, 2 ठिकाणी येऊन भेटावं.
हा.
काय सध्या परिस्थिती आहे तर सांगायचं बा, आम्हाला बी वाटतंय जरा की काहीतरी केलं आहे आम्ही वर्षाला, हे नाही तर मग काहीच नाही आमचं, काय दुसरं काही व्यवसाय नाही, शेती नाही, काहीच नाही, त्याला हे नाही झालं तर ते होईल.
बरं, फक्त मोठ्याच मूर्त्या बनवता का छोट्या पण मूर्त्या बनवता भाऊ?
नाही छोट्या बनवतात,
बरं, यावर्षी सगळ्या मूर्त्या किती बनवल्यात तुम्ही?
छोटे 400-500 छोटे येतं आणि 60-70 येतं समजा, 5 फुटाचे 10 फुटाचे.
हा. बरं, मग सगळ्या मूर्त्या जातील वाटते का यावर्षी तुम्हाला?
वाटतंय आता, वाटतंय तर खरी, पण आता सांगू शकत नाहीत, काय रिस्पॉन्स भेटणं काय नाही, मंडळाचं काहीच नाही.
बर
जेवढी अपेक्षा गेल्या वर्षी तरी या टायमाला 20-25 झाले ते मूर्त्या बुक, यावर्षी 5 मूर्त्या बुक झाले.
बर. आणि भाऊ, असं कधी झालं का एखादा खूप मोठा माणूस, श्रीमंत माणूस आला आणि त्याने मूर्ती फार बेभावच मागितली, ऐकूनच तुम्हाला असं कसतरीच वाटलं?
राग येतोय पण राग करायला जमत नाही ना, राग करायला जमत नाही, काऊन की आपण धंदेवाले येतं.
हा.
आता गेल्या वर्षी एक ठिकाणी असं झालंय की 5 फुटाची मूर्ती 500 रुपयाला मागितली, त्याला काय आपण बोलू शकत नाही ना, त्याचं तोंड आहे ते काय बोलू शकते.
हा.
आपण म्हणले तर आपल्याला पुरले नाही, नाही म्हणले विषय संपलं.
बरं, इथून साधारण किती खर्च येते बरं मेन बाजारात मूर्त्या न्यायला, बाजारात मूर्त्यांचं दुकान टाकायला साधारण किती खर्च येते असं तुम्हाला वाटतंय?
मग मूर्त्यांना न्यायला 1000 रुपये भाडं घेत आहे गाडीवाले, त्याच्यात तर तिथं पट्टी 5-6 हजार रुपये जाते, त्याच्यात तर गाल्याचं भाडं जात आहे 10-1 हजार.
हा.
असं ते 20-25 मूर्त्या समजा कटले तिथं तर बरं आहे, नाही कटले तर लॉसमध्ये जाणार, घरातून द्यावं लागतं.
बर बर भाऊ,
गेल्या वर्षी परत आणले ना सर्व मूर्त्या, यावर्षी तसंच वाटायले की यावर्षी असंच होईल.
असं आहे का? चालतंय भाऊ, धन्यवाद भाऊ.
तर धन्यवाद.